Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
मागच्या 2 दिवसांपासून राज्यातल्या अनेक भागांमध्ये तुफान मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. शेतांना अक्षरशः तलावाचं रूप आलेलं आहे, तर रस्त्यांवर सुद्धा मोठ्या प्रमाणात पाणी तुंबल्याचं बघायला मिळतंय. अनेक ठिकाणी ग्रामीण भागांमध्ये गावांचा संपर्क सुद्धा तुटल्याचं बघायला मिळतंय. आणि अशातच नवरात्रीला सुरुवात झालेली आहे आणि नवरात्रीत सुद्धा पावसाचा गरबा, पावसाचा दांडिया पाहायला मिळणार आहे. इथून पुढचे काही दिवस पावसाचा जो धोका आहे तो कायम असणार आहे, कारण पुढचे काही दिवसही महाराष्ट्रात पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेली आहे. अनेक भागांना पावसाचा अलर्ट देण्यात आलेला आहे, पावसाचा इशारा अनेक भागांमध्ये वर्तवण्यात आलेला आहे. त्यामुळे कुठे नक्की काय स्थिती असणार आहे हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय Mumbai Tak. तर सगळ्यात आधी आपण सॅटेलाइट इमेज बघणार आहोत, ज्याच्या माध्यमातून नक्की वातावरणाची आत्ता काय स्थिती आहे, सागरी वाऱ्यांची नक्की काय स्थिती आहे त्याचा अंदाज आपण घेऊ शकतो. तर या सॅटेलाइट इमेजमध्ये आपण बघू शकतो की इकडे बंगालच्या उपसागरात चक्राकार वारे मोठ्या प्रमाणात वाहताना दिसत आहेत. सायक्लोनिक सर्क्युलेशन मोठ्या प्रमाणात दिसतंय, कमी दाबाचं क्षेत्र तयार झालेलं दिसतंय. त्याचा परिणाम म्हणून त्याला लागून असलेले जे राज्य आहेत तिथे मोठ्या प्रमाणात ढग दाटलेले दिसत आहेत. महाराष्ट्रावर सुद्धा त्याचा मोठ्या प्रमाणात परिणाम झालेला दिसतोय. इकडे आपण बघू शकतो मध्य महाराष्ट्रातल्या काही जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात ढग आहेत, वादळी वारे सुद्धा वाहण्याची शक्यता आहेत आणि त्यानुसार इथून पुढचे काही दिवस महाराष्ट्रात पावसाचं सावट असणार आहे. आता ह्या संदर्भात सविस्तर ट्विट करत हवामान खात्याने नक्की काय म्हटलेलं आहे ते सुद्धा आपण पुढच्या स्लाइडच्या माध्यमातून समजून घेऊ शकतो. तर हवामान खात्याचं हे ट्विट आहे ज्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे, thunderstorm accompanied with lightning, heavy rain with gusty winds 30 to 40 kilometre per hour very likely to occur at isolated places in the districts of North Konkan. म्हणजे उत्तर कोकणचा जो भाग आहे, उत्तर कोकणातले जे जिल्हे आहेत तिथे 30 ते 40 किलोमीटर प्रति तास वादळी वारे, विजांचा कडकडाट असण्याची शक्यता आहे. हेवी रेन म्हणजे मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडण्याची सुद्धा शक्यता उत्तर कोकणातल्या काही भागांमध्ये असणार आहे आणि 30 ते 40 किलोमीटर प्रति तास वेगाने वादळी वारे वाहण्याची शक्यता आहे. याचबरोबर आणखी पुढे काय म्हटलेलं आहे हवामान खात्याने, thunderstorm accompanied with lightning, heavy to very heavy rain with gusty winds 40 to 50 kilometre per hour very likely to occur at isolated places in the districts of Madhya Maharashtra and Marathwada. म्हणजे मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातल्या काही जिल्ह्यांमध्ये 40 ते 50 किलोमीटर प्रति तास किलोमीटर वादळी वारे जे आहेत ते वाहण्याची शक्यता आहे. आणि याचबरोबर thunderstorm accompanied with lightning, light to moderate rain with gusty winds 30 to 40 kilometre per hour very likely to occur at isolated places in the districts of South Konkan, Goa. म्हणजे दक्षिण कोकण, गोवा, याचबरोबर मध्य महाराष्ट्रातले काही जिल्हे, मराठवाडा आणि उत्तर कोकणात सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता असणार आहे. इथे सविस्तर पद्धतीने काय वेगाने, किती वेगाने वादळी वारे वाहू शकतात याचा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. या संदर्भात के.एस. होसाळीकर जे हवामान तज्ज्ञ आहेत त्यांनी काय म्हटलेलं आहे हे सुद्धा आपण पुढच्या ट्विटच्या माध्यमातून, पुढच्या स्लाइडच्या माध्यमातून समजून घेऊ शकतो. तर काही सॅटेलाइट इमेज पोस्ट करत त्यांनी ट्विट केलेलं आहे ज्यामध्ये म्हटलेलं आहे, latest satellite observe indicate possibility of moderate to heavy spells over parts of Konkan, Madhya Maharashtra and adjoining areas of Marathwada to during next 3 to 4 hours at isolated places. याचबरोबर होसाळीकर यांनी पुढे म्हटलेलं आहे, radar observe indicate possibility of moderate to heavy rainfall over Mumbai, Palghar and Thane during next 2 to 3 hours. याचा अर्थ कोकणातल्या काही भागामध्ये, मध्य महाराष्ट्रातल्या काही भागांमध्ये आणि मराठवाड्याला लागून असलेल्या काही जिल्ह्यांमध्ये हेवी स्पेल्स म्हणजे मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता पुढच्या 3 ते 4 तासात असणार आहे. याचबरोबर ठाणे असेल, मुंबई असेल, पालघर असेल या पट्ट्यात सुद्धा पुढच्या 2 ते 3 तासांमध्ये पाऊस वाढण्याची शक्यता असणार आहे असं हवामान तज्ज्ञ के.एस. होसाळीकर यांनी ट्विट करत म्हटलेलं आहे. आता कुठे कोणता अलर्ट यानुसार हवामान खात्याकडून देण्यात आलेला आहे ते सुद्धा आपण पुढच्या मॅप्सच्या पुढच्या स्लाइडच्या माध्यमातून समजून घेऊ शकतो. तर हा आजच्या तारखेचा म्हणजे 22 सप्टेंबरचा मॅप आहे आणि यामध्ये आपण बघू शकतो की जवळपास संपूर्ण महाराष्ट्रात आज पावसाचा इशारा हवामान खात्याकडून देण्यात आलेला आहे. जळगाव, नाशिक, संभाजीनगर, पालघर आणि बीड हे जे 5 जिल्हे आहेत मध्य महाराष्ट्रातले, या जिल्ह्यांमध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. कारण हे जे 5 जिल्हे आहेत ते ऑरेंज अलर्टवर आहेत, ऑरेंज झोनमध्ये आहेत, म्हणजे या भागामध्ये मुसळधार तुफान स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता असणार आहे. तर इतर जे जिल्हे आहेत, उत्तर महाराष्ट्रातलं धुळे असेल, नंदुरबार असेल, त्याचबरोबर नाशिकचा घाटाचा परिसर, कोकण किनारपट्टीचा हा जो संपूर्ण पट्टा आहे, पालघर, ठाणे, मुंबई, रायगडपासून तर सिंधुदुर्गपर्यंत, याचबरोबर विदर्भातल्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये, मध्य महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये आणि मराठवाड्यातल्या सुद्धा सगळ्या पट्ट्यात पाऊस पडण्याची आज शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेली आहे. विजांचा कडकडाट असू शकतो, तुफान वादळी वारे असू शकतात असं या मॅपच्या माध्यमातून हवामान खात्याकडून सांगण्यात आलेलं आहे, इशारा देण्यात आलेला आहे. त्यानुसार आता तुमच्या भागात काय स्थिती आहे, तुमच्या गावात, तुमच्या शहरात, तुमच्या जिल्ह्यात आता पाऊस पडतोय का किंवा पाऊस ओसरल्याचं दिसतंय का, आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आता उद्या आणि परवाची नक्की काय स्थिती असणार आहे 23 आणि 24 सप्टेंबरची, तर 23 आणि 24 सप्टेंबरलाही महाराष्ट्रातल्या अनेक भागात पाऊस पडण्याची शक्यता असणार आहे. मात्र तुफान स्वरूपाचा हा पाऊस नसणार आहे, कारण 23 आणि 24 तारखेला कुठल्याही भागाला, कुठल्याही जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट हवामान खात्याकडून देण्यात आलेला नाहीये. येलो अलर्ट मात्र अनेक भागांना देण्यात आलेला आहे. त्यानुसार अनेक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता असणार आहे. इकडे विदर्भातलं चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, यवतमाळ, वाशिम, याचबरोबर मध्य महाराष्ट्रातले हे जे जिल्हे आहेत संभाजीनगर, बुलढाणा, जालना, हिंगोली, परभणी, अहिल्यानगर, बीड, याचबरोबर उत्तर महाराष्ट्रातलं जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक, कोकण किनारपट्टीचा मुंबई धरून हा जो सगळा पट्टा आहे सिंधुदुर्ग वगळता आणि पश्चिम महाराष्ट्रातले सगळे जिल्हे पावसाने व्यापलेले असणार आहेत. येलो अलर्ट या सगळ्या पट्ट्याला, या सगळ्या जिल्ह्यांना देण्यात आलेला आहे.
24 तारखेची काय स्थिती असेल तर 24 तारखेला काही ठिकाणांहून पाऊस ओसरल्याचं दिसतंय. कोकण किनारपट्टीतल्या एकही जिल्ह्यात पाऊस पडण्याची शक्यता नसणार आहे. मध्य महाराष्ट्रातल्या काही जिल्ह्यांमध्ये मात्र 24 तारखेलाही पावसाचा जोर जो असणार आहे तो कायम असणार आहे. इकडे आपण बघू शकतो संभाजीनगर, जालना, अहिल्यानगर, पुणे, पुण्याचा घाटाचा परिसर, बीड, याचबरोबर लातूर, धाराशिव, सोलापूर आणि सांगली हा जो मध्य महाराष्ट्रातला संपूर्ण पट्टा आहे, हे जे सगळे जिल्हे आहेत ते पावसाने व्यापलेले असणार आहेत 24 सप्टेंबरलाही. याचबरोबर विदर्भातल्या काही जिल्ह्यांमध्ये सुद्धा विजांचा कडकडाट, सोसाट्याचा वारा वाहण्याची शक्यता असणार आहे. त्याच्या पुढच्या दिवशी म्हणजे 25 आणि 26 सप्टेंबरची नक्की काय स्थिती असेल तर 25 आणि 26 सप्टेंबरला सुद्धा महाराष्ट्रातल्या अनेक भागांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता असणार आहे. पुढच्या स्लाइडच्या माध्यमातून नक्की काय स्थिती 25 आणि 26 सप्टेंबरची असेल हे आपण समजून घेऊ शकतो. 25 तारखेला विदर्भातल्या सगळ्या जिल्ह्यात पाऊस पडण्याची शक्यता असणार आहे. तर इकडे धाराशिव, लातूर, सोलापूर, याचबरोबर रायगड, रत्नागिरी, पुणे आणि जो घाटाचा परिसर आहे पुणे, सातारा आणि कोल्हापुराचा घाटमाथा इथे पाऊस पडण्याची शक्यता असणार आहे. पावसाने येलो अलर्टने हा जो सगळा पट्टा आहे तो व्यापलेला असणार आहे. विदर्भातल्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये जवळपास पाऊस पडण्याची शक्यता 25 तारखेला सुद्धा वर्तवण्यात आलेली आहे. तर 26 तारखेलाही विदर्भात पावसाचा जोर जो आहे तो कायम असणार आहे. विजांचा कडकडाट असणार आहे. मोठ्या प्रमाणात ढग दाटलेले सुद्धा बघायला मिळणार आहेत. तर कोकण किनारपट्टीच्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये सगळ्या पट्ट्यात सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता असेल. पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि पुणे, सातारा, कोल्हापुराचा घाटाचा परिसर असा हा सगळा कोकण किनारपट्टीचा आणि त्याला लागून असलेला घाटाचा परिसर हा येलो अलर्टवर आहे. येलो झोनमध्ये आहे, म्हणजे कमी आणि मध्यम स्वरूपाचा पाऊस या पश्चिम महाराष्ट्राच्या ह्या पट्ट्यात पडण्याची शक्यता असणार आहे. तर विदर्भातल्या जवळपास सगळ्या जिल्ह्यांमध्ये सुद्धा पाऊस पडू शकतो. याचबरोबर लातूर, धाराशिव आणि नांदेड या जिल्ह्यांमध्ये सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता असणार आहे. 25 आणि 26 तारखेला मात्र कुठेही ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला नाहीये. येलो अलर्ट मात्र अनेक भागांमध्ये देण्यात आलेला आहे. त्यानुसार कमी ते मध्यम स्वरूपाचा पाऊस 24, 25 आणि 26 या 3 दिवस पडण्याची शक्यता असणार आहे. तर उद्या आणि परवा सुद्धा मोठ्या प्रमाणात पाऊस पडण्याची शक्यता महाराष्ट्रातल्या अनेक भागांमध्ये असणार आहे. तर अशा पद्धतीने इथून पुढचे काही दिवस वातावरणाची नक्की काय स्थिती असेल, पावसाची नक्की काय स्थिती असेल, कुठे मुसळधार पाऊस कोसळेल आणि कुठे पावसाचं प्रमाण जे आहे ते कमी झालेलं असेल, हे आपण या मॅपच्या माध्यमातून सविस्तर समजून घेतलेलं आहे. तुम्हाला तुमच्या भागासंदर्भात, तुमच्या भागातल्या वेदर संदर्भात आणखी काही प्रश्न असतील तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि मुंबई तकला जर आपण नवीन असाल तर Mumbai Tak चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.